गुंड गजा मारणेचा साथीदार पांड्या मोहितेला अटक, पुणे शहर गुन्हे शाखेच्या पथकाची SANGLI त कारवाई. कुख्यात गुंड गजानन उर्फ गजा मारणे याला आर्थिक रसद पुरवणारा टोळीतील सदस्य बाळकृष्ण उर्फ पांड्या लक्ष्मण मोहिते, वय 40, राहणार सीतारामनगर SANGLI याला पुणे शहर गुन्हे शाखेच्या पथकाने बुधवारी अटक केली आहे. मोक्का अंतर्गत ही कारवाई करण्यात आली. पांड्याला 17 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गुंड गजा मारणे याला मोक्का न्यायालयाने 3 मार्च 2025 पर्यंत ज्युडिशियल कोठडी सुनावली होती. मात्र सुरक्षेच्या कारणास्तव त्याला SANGLI तील मध्यवर्ती कारागृहात शासकीय वाहनाने पाठवलं. गजा मारणे टोळीतील SANGLI चा सदस्य पांड्या मोहिते हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. पांड्या व टोळीतील साथीदारांनी पुणे, सातारा व SANGLI येथील 40 ते 50 गुन्हेगारांना एकत्र करून टोळी बनवली होती. टोळीचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी ते दहशत निर्माण करत होते. गुंड गजाला शासकीय वाहनातून नेताना पांड्याने पाठलाग केला. तसेच गजाला आर्थिक व इतर प्रकारची मदत केल्याचं CCTV कॅमेऱ्यात कैद झालं होतं. तसेच तांत्रिक पुरावे देखील मिळाले होते. गजा मारणे याला आर्थिक व इतर प्रकारची रसद पुरवणाऱ्या पाहिजे असलेल्या आरोपींचा शोध घेण्यासाठी पुणे शहरचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील पथक तयार करण्यात आले. या पथकाने मारणे टोळीतील सदस्य बाळकृष्ण उर्फ पांड्या मोहिते याला सीतारामनगर येथील खोलीतून बुधवारी पहाटे ताब्यात घेतले. उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे, राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप मानकर, सहाय्यक निरीक्षक आशिष कवठेकर, अंमलदार मोकाशी कुंभार यांच्या पथकाने कारवाई केली. पुणे येथे आणल्यानंतर त्याची चौकशी केली तेव्हा त्याचा गुन्ह्यात सहभाग असल्याचं स्पष्ट झालं. त्याला अटक करून मोक्का न्यायालयासमोर हजर करण्यात आले. तेव्हा 17 मे पर्यंत पोलीस कोठडीचा आदेश दिला. Bureau report, SBN Marathi, Sangli.